मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार Shrirang Barne असेल.
विरोध होताना पाहायला मिळतोय.
मला त्याच्या संदर्भात काही बोलायचं नाही. महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, नंतर सहभागी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि RPI या महायुतीच्या घटक पक्षाचा उमेदवार काही दिवसातच तुम्हाला कळेल. या मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार Shrirang Barneच असेल.
खरं तर आप्पा, गेल्या काही दिवसांमध्ये बीजेपीकडून तुम्हालाही ऑफर होती, उमेदवार भाजपच्या तिकिटावर असावा, मात्र
नाही, तुम्ही चुकीची माहिती सांगतात. अशी कुठल्याही प्रकारची ऑफर नाही. महायुतीचा उमेदवार Shrirang Barne.
नाही, पण जर ऑप्शन आला
नाही, ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे, हे तर म्हणतात की माझी लढत फक्त भाजपशी होणार आहे. म्हणजे तुम्हीच भाजपचे उमेदवार असणार आहात
मला
समोर कोणी असलं तरी
की का तुम्हाला
मला
मला काय फरक पडत नाही.
गृहीत धरत नाहीये?
मला मला ज्या उमेदवाराचा थांगपत्ता पण या मतदारसंघामध्ये नाही, त्याविषयी अधिक बोलणं उचित होणार नाही.
तर तो उबाठाचे जे उमेदवार आहेत संजोग वाघेरे यांनी थेट तुम्हाला आव्हान दिलेलं आहे की गद्दारांना आम्ही पाडणार आणि पुन्हा.
म्हणजे
ते कोणत्या पक्षातून आले, कोणत्या पक्षाशी गद्दारी करून आले ते त्यांना पहिलं विचारा.
एक प्रश्न आहे की महायुतीचे उमेदवार आपण होणार हे ठामपणे सांगत आहात, मात्र परिस्थिती अशी उद्भवली आणि तुम्हाला भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढावी लागली तर तुमची तयारी आहे का?
त्या संदर्भामध्ये आता कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करणं उचित ठरणार नाही. महायुतीचा उमेदवार Shrirang Barne हाच असणार हे तुम्हाला सांगतो.
महायुतीमध्ये अनेकदा उमेदवारांची देवाणघेवाण झाली आहे. शिरूरमध्येही तेच चित्र आहे. शिवाजी आढळराव पाटील जे आहेत ते राष्ट्रवादीकडून लढू शकतात. तसंच चित्र मावळमध्ये पाहायला मिळू शकतं.
Shrirang Barne हे महायुतीचे उमेदवार असतील हे तुम्हाला ठामपणे सांगतो.
अप्पा बारणे आगे बढ़ो.